श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र पहिली आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोपती सभोती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भ्रातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील झराच अधिकच सुंदर आणि पवित्र वाटावा असा अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे या काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा आहे त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहायला सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता आणि श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मट व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बायो म्हणत आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बायो खरेच ती जगाची बायो होती आई होती माहेरची गडी माणसे कांडपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळेल माझ्या आईला दोन भाऊ आणि एक बहीण होती माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई निदान ते तरी स्वतःला तसेच समजत आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते ओत पेट्या सरीवाकी गोडतोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लिहायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर असे उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करण्यास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देवघेव तेच पाहत होते आम्ही आमच्या भाऊ म्हणत व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय बिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळकत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा होतो खोत गावातील पिकांची आभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असं म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्यावेळी खोताने शेत साऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजेत आमच्या वराड नागपूरला माल गुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठेने म्हणाला उरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आमचे वडवली गावचे खोत होते त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धोधो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले असते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोपळी अरणस लावलेले होते निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हास मी दाखवेन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर असते व कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ डोकेवर करते परंतु कायमचे धुळीत मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्र ताऱ्याच्या सारखे शांत आणि स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेलेच पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हायचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगरे करिंदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची खरोखर या जगात दुसऱ्यांच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही माझ्या आईच्या अंगा खांद्यावर जे दागिने होते ते कुठून आले होते पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यासारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरवून माझ्या आईला सोन्याचे गोट तोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली होती खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कुणी ऐकले नाही तर त्यांना वाटे हे कुंभट माजले कुंब्याला कुंभट म्हणवायचे व महाराला महारडा म्हणायचे अशी ही पद्धत ठरलेली असे असताना आपणच माजलो आहोत सत्तांद झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मनं दुखावली जात पूर्वजांचीही पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोपावेल फळेल एकदा काय झालं ती अमावस्येची रात्र होती भाऊ वडवलीस गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली अवस कसला शनिवार जे व्हायचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीस गेले दिवसभर राहिले त्यांनी सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले बहुदा तिने सांजा म्हणजे दैत्याची वेळ वेड़। या वेळे जाऊ नका यातून औषधची काळरात बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठवून थंड जा भाऊंनी ते ऐकलं नाही ते म्हणाले म्हातारे अगं पाया खालची वाट झाली रात्र म्हणून काय झालं मी झपाझप जाईन दूध काढतात तो घरी पोचेन हो भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता हळणारी पापे चल राहू नको असं म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण बेसूर हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड गोसावर एक परा होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजूस किर्र झाडी होती त्या झाडीत वाघ सुद्धा असे तिथून दिवसाढवळ्याही जाण्यासाठी नवशिक्यास भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते खेते जीव कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरी जवळ आले आणि एकदम शिळ वाजली शिळ म्हणजे शिट्टी भाऊ जरा चपापले पाप हे भित्रे असते झुडपातून अंगाला काव लावलेले मांग बाहेर पडले भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला व त्या सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगाच्या हातातले सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चर चर मान चिरायची ती वेळ करंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते शेजारच्या भवनातून एक भुजंग फुत्कार करीत संकन निभून गेला मांगाचे तिकडे लक्ष नव्हते इतक्यात एका म्हातारीने ओरड केली अरे बामनाला मारले खोताला मारले रे धावा धावा ते मांग जरा भ्याले भाऊ त्या मांगाला म्हणाले नाकार रे मला मारू मी तुमचं काय केलंय सोडा मला ही अंगठी घ्या सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवाणेपणा त्या मांगांना ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असं दिसलं कोणाची तरी, तरी चाहूल लागली मांगांना आणि मांगांनी त्या अंगठ्या ती सल्ले जोडी ते शंभर रुपये घेतले आणि पोबारा केला ते मांग काही खरे खुनी नव्हते या कामाला मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करण्यासाठी ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या ही दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमानं त्यांची खा खा दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह हो स्पर्धा हे सत्य आहे परंतु या कलहाच्या मुळाशी त्या धडपडीच्या मुळाशीही प्रेम असतं ते प्रेम संकुचित आहे एवढंच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष व मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरीचा गडी जो पळत सुटला होता तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितले आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तिथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच अकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसले खाणे आणि कसले पिणे तेथे तर प्राणाशी प्रसंग होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते आता आई ती सारी कथा आम्हा सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तो सखा देव देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला आणि ती म्हणाली देवा नारायणा ना। तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझे कुंकुराख माझे चुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे रे तुला तू तु करुणेचा सागर आहेस येऊ दे हो घरी सुखरूप पाहीन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नको थे दागिने नको ती मोठी वस्त्र कशाला मिली ती खोती नको मला काहीच नको पती हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू लागली आणि रडू लागली आईने देवाला अळवले प्रार्थले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टी त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री रत्न आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहास लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैवती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचं धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करत असे दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासास सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही या व्रतात वट पूजा करायची असते आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणे कुळ विस्तार होवो व कुळाला बळकटी येवो या व अशात शेकडो भावना या वटपूजेने कळत व नकळत बायकांच्या जीवनात येत असतील सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधीच एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावना होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेन सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावयाच्या असतात आईला जरा चालले तर घेरी येत होती चक्कर येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो आणि विचारलं काय आई काय होतंय पाय का चेपो तुझे आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळाशील हो पण मी तरी काय आई करू आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते कामाई मी कधी नाही म्हटलो का तुला मी म्हटलं आई गहीवरून म्हणाली नाही तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वट सावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला चक्कर येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करून अशा दृष्टीनं तिनं माझ्याकडं पाहिलं आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारलं चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारं समजतं आणि कळतं तू म्हणजे मीच आहे ना अरे तू माझ्या पोटचा गोळा माझाच जनुभाग माझे स्तुरूप तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहीत आहे आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील शाळेत आहारे बायको असं म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागावतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आईची लहान मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रेलाज हे देवाचं काम ते करीत असता तुला कोणी हसलं तर तेच वेडे ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम तु ला। त्या दिवशी मागचा खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास मी बघितलं पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जाते परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचं काम करावयास सांगितलं तर तुला लाज वाटते का रे मग भक्ति तो भक्तिविजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्मराजाच्या घरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसला जाणार तर मी जाईन हो येऊन जाईन काय होईल मी भोवळ येऊन पडेल मरेन तर सुटेन सुटेन एकदाची देवाजवळ तरी जाईन परंतु श्याम तुझ्यासाठीच जगते रे असे म्हणून आईने डोळ्याला पदर लावला आईचे शब्द माझ्या खोल खोल अंतरंगास भिडले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम करावयास लाजू नको पाप करण्याची लाज धर होर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल ह्या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारत मातेच्या कामाची आम्हाला लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकीर ओढण्याची बिडी सिगारेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्याची प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती मी आईच्या पाया पडलो व म्हटलं आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही म्हणो मी जाईन पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागावले त्यांनी मारले तरी चालेल आई आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटलं असं खेविलवाने मी विचारलं नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेल मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी असलो व सावित्री जर आली असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीच विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको